बावधानमध्ये पतीने पत्नीची गळा दाबून हत्या केली. या प्रकरणी आरोपी पतीला बावधान पोलिसांनी अवघ्या काही तासात जेरबंद केलं. मनीषा प्रकाश जाधव असं हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे, तर प्रकाश जाधव असं आरोपी पतीचे नाव आहे. फ्लॅट घेण्यावरून पती पत्नीमध्ये दररोज वाद होत होते. घरात आर्थिक चणचण देखील होती. यातूनच प्रकाश जाधवने पत्नीची गळा दाबून हत्या केली. प्रकाशने घरात कुणीही नसताना पत्नीची हत्या केल्याचं पोलिसांना सांगितलं आहे.